श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराज तुमच्या अंधकारमय जीवनात आता एक तेजस्वी प्रकाश बनून येणार आहेत. तुमच्या जीवनात आता आनंद, शांती आणि समाधानाने तुमचं जीवन भरून जाणार आहे. तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहे. परमेश्वराची कृपा तुमच्यावर लवकरच घडणार आहे. म्हणून आजच्या या दिव्य चमत्कारिक संदेशासाठी तुमची निवड झाली आहे. तुम्ही जो विचारही केला नव्हता त्या गोष्टी स्वामी समर्थ महाराज तुमच्या पदरात टाकणार आहेत. म्हणून या संदेशाकडे दुर्लक्ष करण्याची चूक करू नका. आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐका. तुमच्या जीवनात जर खूप दुःख असेल, खूप चिंता असेल तर तुमच्या जीवनातील दुःख आणि चिंतेचा नाश होणार आहे. तुमच्या जीवनाच्या अंधकारमय रात्रीमध्ये परमेश्वराच्या कृपेने एक तेजस्वी पहाट उगवणार आहे, जिथे तुमचं आयुष्य आनंद, शांती आणि समाधानाने भरलेलं असेल आणि जे काही तुमच्या मनातील इच्छा असतील त्या एक दिवस अचानक पूर्ण होतील. परमेश्वर तुझ्या प्रत्येक अश्रूचा हिशोब घेत आहे. जे काही आज हरवलंय असं तुला वाटतं ते तुला दुप्पट स्वरूपात मिळेल आणि तुझ्यासोबत तुझ्या मेहनतीचा असा आनंद मिळेल जो तुझ्या आयुष्याचं रूपांतर सुखामध्ये करेल. तुझ्या आयुष्यात अशा काही गोष्टी घडणार आहे ज्या तुझ्या विचाराच्या पलीकडल्या असतील. ज्या गोष्टींसाठी तू खूप प्रार्थना केलीस त्या आता परमेश्वराच्या इच्छेने तुला सहज मिळतील आणि तुझं आयुष्य एका नव्या दिशेने जाईल. ज्या संघर्षामधून तू गेलास तो परमेश्वराच्या योजना होत्या. त्या संघर्षातून तुला शिकवण्यासाठी आणि तुझं जीवन एका उंच शिखरावर नेण्यासाठी सर्व काही घडत होतं. आणि आता तो क्षण जवळ आला आहे जिथं तुला तुझं ध्येय स्पष्ट दिसेल. परमेश्वराचा आशीर्वाद एक अदृश्य कवच सतत तुझ्या भोवती आहे. ते तुझ्या प्रत्येक अडचणीला दूर करत तुझं मार्गदर्शन करत आहे, जिथं तुला अपार आनंद आणि शांतीचा अनुभव होईल. तुझं यश तुझ्या मेहनतीतच लपलेलं आहे, पण त्यासोबतच परमेश्वराच्या कृपेने तुला अशा अनपेक्षित संधी मिळतील ज्या तुझ्या आयुष्याला नव्या उंचीवर नेतील. परमेश्वराच्या कृपेने तुझं जीवन अशा प्रवाहात जाणार आहे जिथं तुला वाटेल की प्रत्येक क्षण हा एक चमत्कार आहे, जिथे दुःख नाही, फक्त आनंद, समाधान आणि प्रेम आहे. तुझ्या मनातील संपूर्ण भीती, चिंता आणि नकारात्मकता आता संपणार आहे. परमेश्वर तुझ्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणि तुझं भविष्य अधिक उज्ज्वल करणार आहे. परमेश्वराने ज्या योजनेचं बीज तुझ्या हृदयात पेरलं आहे ते आता पूर्णत्वाला जाणार आहे. तुझं ध्येय, तुझा आनंद आणि तुझं यश साकार होण्याची वेळ आता आली आहे. जिथं तुला अडथळे वाटत आहेत तिथं परमेश्वर मार्ग तयार करत आहे. तुझ्या सर्व अडचणींना चमत्कारामध्ये बदलत तुझ्या जीवनाला एक नवं वळण देणार आहे. तुझ्या कष्टाचं फळ तुला ज्या क्षणी मिळेल त्या क्षणी तुला कळेल की परमेश्वर किती काळ तुझ्या प्रत्येक संघर्षासाठी तुझ्या पाठीशी उभा होता आणि त्यानेच तुला योग्य मार्गावर आणलं. तुझ्या मनातील नकारात्मकता आता एका नव्या सुरुवातीचं बीज बनणार आहे. परमेश्वर तुझं आयुष्य आनंदाने भरून टाकत आहे आणि तुझ्या प्रत्येक स्वप्नाला साकारत आहे. परमेश्वराच्या शक्तीने तुझ्या आयुष्याला नव्या रंगाची उधळण मिळणार आहे. तुझ्या हृदयात असलेला विश्वास आता तुझं संपूर्ण आयुष्य बदलून टाकणार आहे. तुझ्या हृदयात असलेली परमेश्वराची श्रद्धा तुझ्या आयुष्याच्या सर्व अंधकाराला नष्ट करून तिथं नवीन आशेचा प्रकाश आणणार आहे. तुझ्या मनातल्या प्रत्येक शंकेला आणि भीतीला उत्तर देत परमेश्वर तुझं आयुष्य एका सुखद आणि आनंदमय प्रवासाकडे नेणार आहे. परमेश्वर तुझ्या आयुष्यात अशा काही गोष्टी दाखवणार आहे ज्या तुझ्या कल्पनेच्या पलीकडच्या आहेत. त्या गोष्टी तुझं भविष्य उजळ करतील आणि तुला जगण्याचा खरा अर्थ कळवतील. तुझ्या भोवती असलेला अंधकार आता संपून परमेश्वराच्या प्रकाशाने तुझं आयुष्य उजळून निघणार आहे. तुला तुझ्या प्रत्येक इच्छा आता पूर्ण होताना दिसणार आहेत. तुझ्या हृदयातील इच्छा पूर्ण होण्यासाठी जे काही आवश्यक आहे ते सर्व काही परमेश्वर तुझ्यासाठी तयार करत आहे. फक्त तुझा विश्वास अढळ ठेवून पुढं जात राहा. परमेश्वर तुझ्या प्रत्येक क्षणाला एक नवीन आशेने भरत आहे, जिथं तुला तुझ्या आयुष्याचा प्रत्येक भाग महत्त्वाचा आणि आनंददायक वाटेल. तुझ्या मनात जी चमत्काराची कल्पना आहे ती आता परमेश्वराच्या इच्छेने सत्यात उतरणार आहे आणि तुला त्यातून एक नवीन जीवन अनुभवायला मिळेल. तुझ्या जीवनात मोठा चमत्कार होत आहे, म्हणून हा संदेश नाकारू नकोस. ज्या भक्तांच्या जीवनात हा संदेश आला आहे त्या भक्तांचं जीवन आता उजळून निघणार आहे. परमेश्वरावर श्रद्धा असल्यास कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा.
तुझ्या हृदयातील श्रद्धा आणि विश्वासाचं बीज आता मोठं होत आहे. ते तुझ्या जीवनाला नव्या उंचीवर नेणार आहे आणि तुझ्या भविष्याचं नवीन चित्र तयार होणार आहे. परमेश्वराच्या कृपेने तुझ्या जीवनात सुखद बदल होणार आहे, जिथं दुःखाचं स्थान आनंदाने आणि संघर्षाचं स्थान समाधानाने घेतलं जाईल. परमेश्वर म्हणतात, तुझ्या मेहनतीला योग्य उत्तर मिळणार आहे आणि जे काही हरवलं आहे त्याहून चांगलं तुला मिळणार आहे. तुझ्या आयुष्यातील ज्या गोष्टी तुला अशक्य वाटत आहेत त्या आता परमेश्वराच्या कृपेने सहज शक्य होणार आहेत. तुझ्या मनातील सर्व शंका आता संपणार आहेत. परमेश्वर तुझ्या आयुष्याला एका सुखद आणि यशस्वी दिशेने नेणार आहे. तुझ्या आयुष्यात येणारी प्रत्येक सकारात्मक घटना परमेश्वराच्या इच्छेचं फळ आहे आणि ती घटना तुझं भविष्य बदलणार आहे. तुझ्या जीवनातील अडथळ्यांना दूर करत परमेश्वर तुला एका अशा स्थिरतेकडे नेईल जिथे तुला संपूर्ण जीवनाचं समाधान मिळेल. परमेश्वर तुझ्या हृदयात नवी आशा निर्माण करत आहे. ही आशा तुझ्या जीवनातील सर्व अंधाराला नष्ट करून तुझं भविष्य उजळवेल. तुझ्या आयुष्यात परमेश्वराने अशा काही गोष्टी तयार ठेवल्या आहेत ज्या तुला नव्या संधी, नव्या अनुभवांमध्ये नेतील आणि तुझं जीवन अधिक अर्थपूर्ण बनवतील. परमेश्वराच्या आशीर्वादाने तुझ्या जीवनात एक चमत्कार होणार आहे, जो चमत्कार तुझ्या जीवनाचा खरा अर्थ तुला दाखवेल. परमेश्वर तुझ्या जीवनातील प्रत्येक क्षणासाठी एक अदृश्य योजना तयार करत आहे, जिथं तुझ्या प्रत्येक प्रयत्नाचं फळ तुला फक्त मिळणारच नाही, तर ते तुला जगभरात नाव कमवून देणार आहे. तुझ्या जीवनाच्या वादळांतून आणि संकटांमधून जाताना परमेश्वर तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि आता त्या संघर्षाचा शेवट आनंदाने होणार आहे. तुझं आयुष्य एका नव्या अध्यायाकडे वळणार आहे. जी गोष्ट तुला तुटलेली आणि हरवलेली वाटत होती ती परमेश्वराच्या कृपेने पुन्हा तुझ्या आयुष्यात परतणार आहे आणि जेव्हा ती परत येईल तेव्हा ती पूर्वीपेक्षा दुप्पट आनंद देऊन जाईल. परमेश्वर तुझ्याभोवती अशा काही दिव्य शक्ती उभ्या करत आहे ज्या तुझ्या प्रत्येक अडथळ्याला दूर करून तुला तुझ्या स्वप्नांपर्यंत पोहोचवतील, जिथं तुला प्रत्येक क्षण हा विजयाचा वाटेल. तुझ्या मनात ज्या गोष्टींबद्दल भीती आणि शंका आहेत त्या आता पूर्णपणे संपणार आहेत. परमेश्वर तुझ्यासमोर असा एक मार्ग उघडत आहे जिथं फक्त चमत्कार आणि सुखद घटनांचा प्रकाश असेल. तुझ्या आयुष्याची दिशा आता पूर्णपणे बदलणार आहे. ज्या गोष्टींसाठी तू खूप काळ संघर्ष केला आहेस त्या गोष्टी आता परमेश्वराच्या आशीर्वादाने सहज मिळणार आहेत. परमेश्वर म्हणतात, तुझ्या आयुष्याचे खरे विजयाचे क्षण आता सुरू होणार आहेत. जेव्हा लोकांनी तुला कमी लेखलं तेव्हा मी तुला मोठं करण्यासाठी एक योजना तयार करत होतो. तुझ्या जीवनाच्या प्रवासात आता एक नवा अध्याय सुरू होणार आहे, जिथे प्रत्येक पाऊल तुला परमेश्वराच्या आशीर्वादाच्या दिशेने घेऊन जाईल आणि जिथं तुझं यश इतरांसाठी प्रेरणादायक बनेल. तुझं मन ज्या अपेक्षांनी भरलेलं होतं ते आता प्रत्यक्षात उतरणार आहे. परमेश्वराच्या कृपेने तुला अशा काही सुखद गोष्टी मिळणार आहेत ज्या तुला तुझ्या आयुष्यामध्ये नव्या उंचीवर नेतील. परमेश्वर तुझं जीवन एका अशा अवस्थेत नेणार आहे जिथे संघर्ष नाही तर फक्त समाधान, शांती आणि अपार आनंद आहे. तुला तुझ्या आयुष्याचा अर्थ आणि आनंदाचा खरा स्रोत सापडणार आहे. परमेश्वराचा हा दिव्य चमत्कारिक संदेश तुमच्या आयुष्यामध्ये मोठी घटना घडवणार आहे, मोठा चमत्कार करणार आहे. म्हणून या चमत्काराचे साक्षीदार तुम्ही आहात. म्हणून या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका. हा स्वामी संदेश शेवटपर्यंत ऐका. तुझ्या हृदयात जी श्रद्धा आणि विश्वास आहे ती आता परमेश्वराच्या कृपेने एक अशी अद्भुत शक्ती बनणार आहे जी तुझ्या प्रत्येक समस्येचं समाधान करेल आणि तुला विजयाच्या मार्गावर नेईल. परमेश्वर तुझ्या आयुष्यातील प्रत्येक संघर्षाला एका नव्या अध्यायात बदलणार आहे, जिथं तुझ्या मेहनतीचा प्रत्यक्ष फलप्राप्ती तुला दिसेल आणि तुझं आयुष्य आनंदाने भरलेलं असेल. तुझ्या भोवती असलेल्या अंधकाराला आता परमेश्वराच्या प्रकाशाने नष्ट केलं जाणार आहे आणि त्या प्रकाशातून तुला एक असा मार्ग दिसेल जो तुला तुझ्या स्वप्नांपर्यंत पोहोचवेल. जी गोष्ट तुला अशक्य वाटत होती ती आता परमेश्वराच्या कृपेने शक्य होणार आहे आणि तुझ्या प्रत्येक मेहनतीचं फळ तुला अशा पद्धतीने मिळेल जिथं तुला स्वतःवर अभिमान वाटेल. परमेश्वर तुझ्या आयुष्यात एक चमत्कारिक घटना घडवणार आहे जिथे तुला वाटेल की तुझं संपूर्ण आयुष्य एका दिव्य मार्गदर्शनाने उजळून निघालं आहे. तुझ्या मनात जी आशा आहे ती आता फुलू लागणार आहे. परमेश्वराच्या आशीर्वादाने तुझं भविष्य उज्ज्वल होणार आहे आणि तुझ्या प्रत्येक इच्छेचं समाधान होणार आहे. तुझ्या जीवनात आता अशा काही गोष्टी घडणार आहे ज्या तुला आश्चर्यचकित करतील. परमेश्वराच्या कृपेने तुझं आयुष्य एका सुखद आणि समाधानाने भरलेल्या प्रवासाकडे नेणार आहे. तुझ्या मनातील सर्व अडथळ्यांना दूर करत परमेश्वर तुझ्यासाठी एक नवीन मार्ग तयार करत आहे, जिथं तुला तुझ्या स्वप्नांचा पाठलाग करणं सोपं वाटेल. जी गोष्ट तुला कधी मिळणार नाही असं वाटत होतं ती आता तुला परमेश्वराच्या इच्छेने सहज मिळणार आहे आणि ती गोष्ट तुझं संपूर्ण आयुष्य बदलून टाकेल. तुझ्या हृदयातील श्रद्धा आणि मेहनत आता परमेश्वराच्या आशीर्वादाने अशा काही गोष्टी साकार करणार आहे ज्या तुला फक्त आनंदच नाही तर एक नव्या जीवनाचं उद्दिष्टही देऊन जातील. परमेश्वर तुझ्या संघर्षावर एका नव्या विजयाची मोहर उमटवणार आहे, जिथं तुला वाटेल की प्रत्येक अडथळा एक चमत्कार होता जो तुला पुढं नेण्यासाठी घडला होता. जी गोष्ट तुला हरवलेली वाटत होती ती आता परमेश्वराच्या इच्छेने तुला परत मिळेल आणि जेव्हा ती परत येईल तेव्हा ती तुला दुप्पट आनंद देऊन जाईल. परमेश्वर तुझ्या आयुष्यात अशा काही संधी तयार करत आहे ज्या तुला तुझ्या कल्पनेच्या पलीकडच्या यशाकडे नेतील. त्या संधी तुझं भविष्य उज्ज्वल करतील. तुझ्या मनात जी शंका आणि चिंता आहे ती आता परमेश्वराच्या कृपेने पूर्णपणे दूर होणार आहे. तुझ्या आयुष्याचा नव्या आशेचा प्रकाश मिळणार आहे. परमेश्वर तुझं जीवन एका नव्या उंचीवर नेणार आहे, जिथं तुला तुझ्या मेहनतीचं प्रत्यक्ष फळ मिळेल आणि तुझं यश इतरांसाठी प्रेरणादायक बनेल. तुझ्या आयुष्यात ज्या गोष्टींसाठी तू सतत प्रार्थना केली आहेस ती आता परमेश्वराच्या इच्छेने साकार होणार आहे आणि त्या गोष्टींमुळे तुझं जीवन पूर्णपणे बदलून जाणार आहे. तुझ्या आयुष्याच्या अंधकारमय भागाला आता परमेश्वराच्या कृपेने प्रकाशमय केलं जाणार आहे आणि त्या प्रकाशातून तुला एक नवीन मार्ग दिसेल. तुझ्या आयुष्याच्या प्रत्येक क्षणाला अर्थपूर्ण स्वामी बनवत आहेत, जिथं तुला तुझ्या जीवनातल्या प्रत्येक छोट्या गोष्टींचं मोठं महत्त्व वाटेल. परमेश्वराची कृपा तुझ्यावर नक्की होणार आहे. परमेश्वर तुझ्या आयुष्यात एक अशा चमत्काराची परवानगी देतो आहे ज्यामुळे तुझं जीवन प्रेरणादायक बनेल. तुझं भविष्य आता परमेश्वराच्या प्रकाशाने उजळणार आहे आणि तुला तुझ्या मेहनतीचं फळ मिळणार आहे. परमेश्वर तुझ्या आयुष्याच्या प्रत्येक क्षणाला अर्थपूर्ण बनवत आहे, जिथं फक्त सकारात्मकता असेल. जी गोष्ट तुला अशक्य वाटत होती ती आता परमेश्वराच्या आशीर्वादाने शक्य होणार आहे आणि ती गोष्ट तुझं जीवन सुंदर बनवेल. परमेश्वर तुझ्या भविष्याचं नियोजन करत आहे, जिथं फक्त आनंद, यश आणि समाधान असेल. तुझ्या हृदयातील श्रद्धा आणि परमेश्वराच्या आशीर्वादाने तुझ्या आयुष्यात चमत्कार घडेल. जी गोष्ट तुला हरवलेली वाटत होती ती आता परमेश्वराच्या इच्छेने तुला परत मिळेल आणि ती तुझ्या आयुष्यात मोठा आनंद घेऊन येईल. तुझ्या मेहनतीचं आणि प्रार्थनेचं उत्तर आता तुला परमेश्वराच्या कृपेने मिळेल आणि ते उत्तर तुला फक्त आनंदच नाही तर समाधानसुद्धा देईल.
जी गोष्ट तुला दूर वाटत होती ती गोष्ट आता परमेश्वर तुझ्या जवळ घेऊन येणार आहे. ती गोष्ट तुझ्या स्वप्नांना प्रकाश देणार आहे. स्वामी समर्थ महाराजांचा हा चमत्कारिक संदेश तुझ्या जीवनात खूप मोठं यश तुला मिळवून देणार आहे, तुझ्या इच्छा पूर्ण करणार आहे. म्हणून हा संदेश होईल तेवढ्या स्वामी भक्तांपर्यंत नक्की शेअर कर. चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.